आताची एक सर्वात महत्त्वाची बातमी किंवा महत्त्वाची न्यूज म्हणावी लागेल, manoj jarange पाटलांच्या एक प्रकारे दसरा मेळावा होणार आहे किंवा होणार होता अशा प्रकारचं म्हणता येईल. मात्र manoj jarange patil यांच्याविषयी एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे आणि एक प्रकारे एक प्रकारे मराठा समाजाला जो कोणी दसरा मेळावा जाणार होता किंवा मराठा समाजाला एक मोठा धक्का हा मानला जातोय. manoj jarange patil आपल्याला माहित आहे, मोठी आंदोलनं त्यांनी केली होती आणि एक प्रकारे मुंबईला जाऊन कशा प्रकारे त्यांनी आभाळ एक केलं होतं आणि एक प्रकारे त्यांची जी काही मागणी होती ती मागणी सरकारकडे त्यांनी लावून धरून ती पूर्णत्वेस आणण्यास एक प्रकारे त्यांनी कर्तृत्व केलं होतं, कामगिरी केली होती. आणि या सगळ्या संदर्भामध्ये बरेच दौरे झाले, बरेच गाठीभेटी झाल्या, वेगवेगळ्या बैठका झाल्या, वेगवेगळ्या सभा झाल्या आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता manoj jarange patil यांच्यावर एक मोठं संकट आलेलं आहे. नेमकं ते संकट काय आहे या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. श्री manoj jarange patil मराठ्यांचे संघर्ष योद्धा असं त्यांना नाव दिलं गेलेलं आहे आणि या संघर्ष योद्धा नावाच्या माणसाची ताकद किंवा एक प्रकारे तब्येत जी आहे ती आता ढासळलेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ऐन दसरा मेळावा आहे आणि त्या दसरा मेळाव्याच्या आधीच श्री manoj jarange patil यांची तब्येत ही ढासळलेली आहे आणि ते रुग्णालयामध्ये ऍडमिट आहेत आणि एक प्रकारे दसरा मेळावा होणार आहे. सगळ्या गोष्टीची कशा प्रकारे आता नियोजन लावलं जातं हे तर बघणं महत्त्वाचंच आहे. परंतु जरी त्यांना ताप असले किंवा काही असलं, अशा गोष्टी, जरी ते आजारी असले तरी सुद्धा ते दसरा मेळाव्याला येणार, मी येणारच असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे आणि मराठा समाजानं कुठेतरी त्यांना एक साथ देण्याची आणि आशीर्वाद देण्याची गरज असल्याचं आता दिसून येत आहे. त्यांना दवाची नाही तर दुवाची गरज आहे अशा प्रकारचं आता माहिती किंवा एक प्रकारे जे त्यांची तब्येत जी खालावलेली आहे ती तब्येत फक्त त्यांच्या सभामुळे, आंदोलनामुळे आणि कुठंतरी एक मोठी जे त्यांनी लास लाट ओसांडली होती सगळ्या महाराष्ट्रामध्ये, त्या लाटेचं कुठंतरी आता त्यांना एक प्रकारे धक्का बसलेला आहे आणि ताप जी आहे त्यांच्या अंगामध्ये पूर्ण चढलेली आहे अशा प्रकारची माहिती आहे. आणि त्यांची तब्येत ही खालावलेली असून एक प्रकारे manoj jarange patil यांच्या तब्येतीविषयी बऱ्याच शंका किंवा चिंता लावल्या जात होत्या की नेमकं जरांगे पाटलाची तब्येत बिघडली तर कशी काय बिघडली आणि डॉक्टर याच्यावर काय म्हणले आले, तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे की तब्येत भरपूर त्यांना ताप असा आहे, त्यांचा बीपी सुद्धा थोडासा वाढलेला आहे अशा प्रकारची त्यांच्या तब्येतीविषयीची माहिती आहे आणि लवकरच आता ते बरे सुद्धा होतील असं डॉक्टरकडून सांगण्यात येत आहे. मात्र या सगळ्या जरी गोष्टी असल्या किंवा सगळं जरी काही असलं तरी सुद्धा manoj jarange patil यांच्याविषयीची दसरा मेळावा नेमकं काय होणार? दसरा मेळाव्याला भर भरपूर लोक, भरपूर मराठा समाज, मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज हा दसरा मेळाव्याला जाणार आहे. मात्र दसरा मेळाव्याच्या आधीच ही मनोज जरांगे पाटलांच्या तब्येशी तब्येतीविषयी जी काही माहिती येत आहे ती अतिशय धक्कादायक मानली जाते आणि एक प्रकारे मराठा समाजाला एक मोठा धक्का सुद्धा मानला जातो. कुठेतरी त्यांचा नेता आज जर दसरा मेळावा असेल आणि लोक जर तिथे लाखो लोक जमा होत असतील तर त्या ठिकाणी manoj jarange patil यांचीच हजेरी राहणार आहे की नाही राहणार आहे असं सुद्धा प्रश्न आहे लोकांच्या मनामध्ये. मात्र त्यांनी रात्री ठणकावून सांगितलेलं आहे, माझा जरी माझं जरी दुखत असलं किंवा तब्येत जरी खराब असली तरी सुद्धा मी तिथं जाणार आहे आणि एक प्रकारे कुठल्याही लोकांवर मी वेगळी गोष्ट किंवा त्यांना परत जाण्याची वेळ येऊ देणार नाही. तर त्यांचं तिथं नगद नारायण देवाचं दर्शन होईल आणि माझी थोडीफार सभा होईल आणि त्यानंतर महाराजांची तिथं काही विचार आपल्याला ऐकायला भेटणार आहेत. या सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्याच्यामुळे बीड किंवा नगद नारायणावर नगद नारायण गडावर हे सगळे आता जाणार आहेत. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीविषयी तुमचं म्हणणं काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तब्येत का बिघडली असावी आता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.